नमस्कार मंडळी, सध्या पितृपक्ष सुरू आहेत आणि उद्या 18 सप्टेंबरला या पितृपक्षामध्ये या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होत असतो आणि हा योग अत्यंत दुर्मिळ आहे. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. इच्छापूर्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी अनेक उपाय सेवा केल्या जातात. या सेवेचं आणि या उपायांचं मिळणारं फळ हे आपल्याकडे अखंड राहते, ते कधीही संपत नाही. आणि म्हणून उद्या आपल्याला या योगावरती आपल्या घरामध्येच एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, घरातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होतील. तर हा दिवा कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.